shreeswamisamarth. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की आज रात्री 9:38 अमावस्या लागत आहे आणि उद्या 2 तारीख आहे, तर उद्या सर्वपित्री अमावस्या आहे. तर सर्वपित्र अमावस्याचा महिलांनी एक नैवेद्य करायचा आहे. समजा जर काही कारणास्तव तुम्हाला या पितृपक्षामध्ये जर नैवेद्य करता आला नसेल, म्हणजे सुतकमुळे किंवा मासिक पाळीमुळे जर नसेल करता आला, तर तुम्ही उद्या तुमच्या पितरांना जेवू घालू शकतात. सर्व पितृ. आणि असंच नाही की फक्त तुमचं काही राहून गेला असेल म्हणून, ज्यांनी जेव घातलेले आहेत तिथीनुसार पितृ जेव घातलेले असतील त्यांनीसुद्धा उद्या घातले तर चालतात. कारण सर्व पितृ अमावस्या म्हणजे जे आपले सगळे पित्र असतात, समजा सासू सासरे किंवा आई वडील, त्यांचे आई वडील हे जे असतात, ह्या सगळ्यांचे पित्र म्हणून आपण उद्याचा दिवस त्यांना जेव घालत असतो, म्हणजे सर्वपित्री अमावस्या. तर ज्यांनी तिथीनुसार जीव घातलेले असेल त्यांनीसुद्धा उद्या नैवेद्य परत दाखवायचा आहे. आणि ज्यांनी काही कारणास्तव नसेल दाखवला गेला तर त्यांनीसुद्धा उद्या नैवेद्य दाखवायचा आहे. तर याबद्दलच मी आज तुम्हाला थोडीफार माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. की जसं मी सांगितलं तुम्हाला की पितृपक्षामध्ये मी खूप काही माहिती दिलेलीच होती आणि समजा ते आता पितृपक्ष संपलेलाच आहे. आज उद्याचा अमावस्या आहे, त्याच्यानंतर 3 तारखेपासून घटस्थापना सुरू होणार आहे. तर महिलांनी समजा तुमच्याकडून जर आता उद्या जे आहेत आपण सर्व पितृ अमावस्या करणार आहोत, तर आपल्याला जे सगळं आपण तिथीनुसार आपल्या पितरांना जेव घातलं तेव्हा जो स्वयंपाक केला होता तो स्वयंपाक तुम्हाला समजा कोणी कोणी उद्या पुरणाचं सुद्धा घालतं, तर त्यानुसार तुम्हाला स्वयंपाक करायचा आहे. पण त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ते, तर त्याच्यामध्ये महत्त्वाचं असतं ती खीर, कढी आणि त्याच्यानंतर उडदाच्या डाळीचे जे वडे काढतो आपण ते, असे हे 3 जे पदार्थ असतात हे खूप महत्त्वाचे असतात. तर तुमच्याकडून जर जास्त काही नाहीच झालं तर तुम्ही हे 3 पदार्थ जरी केले तरी चालतात, म्हणजे पोळी, त्याच्यानंतर खीर, कढी आणि उडदाच्या डाळीचे वडे. आणि समजा तुमच्याकडून जर नसेलच होत तर तुम्ही फक्त खीर आणि पोळीचा जरी नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतं. तांदळाची जी खीर असते तिचा नैवेद्य हा दाखवायचा असतो. तर तुम्ही तांदळाची खीर आणि पोळीचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकतात. आणि समजा तुमच्याकडून तर तेवढं पण नसेल होत, कारण कसं असतं एखाद्या वेळेस तब्येत खराब असते किंवा का घरात एकटंच असल्यामुळे एखाद्या वेळेस तसं सुद्धा होतं, तर तुम्ही दही भाताचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. तर जो भात असतो त्याच्यात मीठ टाकायचं नाही आणि मीठ न टाकलेला जो भात असतो त्याच्यात दही टाकायचं आणि मग तो नैवेद्य आपल्या पितरांना दाखवायचा. तर काय करायचं, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती, तुम्ही ऑलरेडी आघारी टाकलेलीच असेल, पण उद्यासुद्धा आपल्याला आघारी टाकावीच लागते.
तर तुम्हाला आघारी टाकायची आहे. तर आघारी कशी टाकतात तुम्हाला चांगलं माहिती आहे. गौऱ्या ज्या असतात त्या गौऱ्या घ्यायच्या. गौऱ्या जर नसेल भेटत तर थोडे लाकडं आता समजा कोणी कोणी म्हणतं की गौऱ्या नाही आहेत तर लाकडं चालतात का? आता लाकूड चालत नाही, पण समजा 2-3 लाकूड आणि बाकीच्या गौऱ्याच घ्याव्या लागतील तुम्हाला. आणि ते तुम्हाला त्याच्यावर तूप वगैरे टाकून ते तुम्हाला पेटवायचं आहे. त्याच्यावर तो जो नैवेद्य आहे दही भाताचा तो व्यवस्थित मिक्स करून त्याच्यावर ते आघारी टाकायचे आहे. आणि ते टाकताना तुम्हाला म्हणायचं आहे की हा आमच्या यांचा घास आहे, हा आमच्या बाबाचा किंवा सासऱ्यांचा, जे काही आहे तुम्ही ज्यांच्या नावाने ते पित्र जीव घालत आहात ते म्हणून तो घास तिथे टाकायचा आहे. आणि समजा तुम्ही जर कावळ्याला जीव घालत असणार तर तुम्ही तसंसुद्धा तुम्ही करू शकतात. आणि हे जे आघारी आहे ही विजल्यावरती का पिशवीत टाकून तुम्ही ते निर्मल्यात टाकू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही जो कावळ्याला जो ठेवणार आहात तर ते समजा कावळ्याने खाल्लं तरी ठीक, नाही तर दुसऱ्या पक्षीने खाल्लं तरी ठीक, आणि नाहीच खाल्लं तर ते सुद्धा तुम्ही निर्मल्यात नंतर टाकू शकतात. त्याच्यानंतर सर्वपित्री अमावस्येला सुद्धा दानाचं खूपच महत्त्व आहे. त्याच्यामुळे मी आता बी तुम्हाला सांगेल की तुम्ही थोडं का होईना दान करा, नक्की करा. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला यथाशक्ती 10 रुपयाचं का होईना दान करायचं आहे. आणि गरजू व्यक्तीला, ज्या व्यक्तीला ज्या वस्तूची गरज आहे तर त्या वस्तू तुम्ही समजा त्यांना घेऊन देऊ शकता तुमच्या परिस्थितीप्रमाणे. तर तुमच्या इच्छेनुसार उद्या एक जण जेवू घाला, त्याच्यानंतर समजा तुम्हाला दान करा, तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे दान करायचं आहे ते दान तुम्ही करू शकतात. तुम्ही जर तुमच्या पितरांना जेवू घातलं किंवा तुमच्या परिस्थितीनुसार जर तुम्ही दान केलं तर तुमच्या 7 पिढ्यांचा जो पितृदोष असतो तो सगळा नष्ट होतो. त्याच्यामुळे नक्की उद्या सर्व पितृअमावस्येला जेवू घाला पितरांना आणि यथाशक्ती दान करा. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.